आज आपण उत्तम लक्षण ही कविता पाहणार आहोत. ही कविता संत रामदास स्वामींची आहे. त्यांनी या कवितेमध्ये स्त्रीबोधातील या समासामध्ये संत नामदेव यांनी उत्तम गुणसंपन्न आदर्श व्यक्तीची लक्षणं सांगितली आहेत. व्यक्तीने जीवनात वागताना काय करू नये त्यांचे स्पष्ट सडेतोड मार्गदर्शन त्यांनी या कवितेमध्ये आपल्याला करून दाखवलेले आहे की माणसाचे व्यक्तिमत्व सर्वार्थाने समृद्ध करणारा हा एक पद्य पाठ आहे. तुम्ही ही कविता नीट समजून घ्या. मी याचा दोन दोन ओळींचा अर्थ तुम्हाला सांगते. श्रोती व्हावे समाधान आता सांगतो उत्तम गुण, जेणे करीतो बाणे खून सर्वज्ञपणाची. तर या दोन ओळीचा अर्थ समर्थ रामदास स्वामी सांगतात की उत्तम पुरुषाची लक्षणे सांगताना म्हणतात की श्रोते हो, तुम्हाला आता मी उत्तम गुणवान व्यक्तीची लक्षणे सांगतो. ते काय सांगतायत की तुम्हाला आता मी उत्तम गुणवान व्यक्तीची काय सांगतो, लक्षणे सांगतो, ती सावध मनाने ऐकावीत. ही लक्षणे ऐकून सर्व गोष्टी जाणण्याची जी खूण आहे, ती तुम्ही काय करा, अंगी बाणवावी. ती अंगी काय करावी, बाणवावी, म्हणजे ती तुम्ही सवय करून घ्यावी. बांधणे म्हणजे काय, सवय करून घेणे. ठीक आहे, ह्या दोन ओळीचा अर्थ तुम्हाला समजला. वाट पुसल्याविन जाऊ नये, फळ ओळखल्याविन खाऊ नये, पडिली वस्तू घेऊ नये एकाएकी. रामदास स्वामी या दोन ओळीत असे सांगतात की पूर्ण माहिती असल्याशिवाय कुटुंबाची कुठल्याही रस्त्याने तुम्ही गेले तर कोणत्याही रस्त्याने जाऊ नये. जोपर्यंत तुम्हाला त्या वस्तूची वाट पुसल्याविना म्हणजे विचारल्याविना जाऊ नये, म्हणजे तुम्हाला माहिती नाहीये तर त्या जागेला काय करून जाऊ नये, त्या रस्त्याने जाऊ नये. वाटेमध्ये जर वाटेत अडथळे जाणून घेतल्याशिवाय प्रवास करू नये. फळाचे जे अंतरंग आहे, फळाचे जे गुण आहेत, ते ओळखल्याशिवाय ते खाऊ नयेत. रस्त्यात पडलेली वस्तू अचानक पटकन ती उचलू नये, एकाएकी ती उचलू नये. तर ह्या दोन्ही ओळींमध्ये, या वरच्या दोन ओळींचा आणि ह्या दोन ओळींचा अर्थ तुम्हाला व्यवस्थित समजलाच असेल. पुढे बघा, जगी आर्जव तोडू नये, पापद्रव्य जोडू नये, पुण्यमार्ग सोडू नये कदाकाळी.
समर्थ रामदास स्वामी सांगतात की लोकांनी केलेली जी विनंती आहे ती लक्षात घ्यावी, तिला अमान्य करू नये. पाप किंवा कपट करून मिळालेली जी संपत्ती आहे तिचा साठा देखील करू नये. कपट करून जो पैसा मिळवला जातो तो पैसा पण कधी मिळवू नये, पापद्रव्य जोडू नये. पुण्याचा जो मार्ग आहे, जो सच्छील मार्ग आहे, सत्याचा मार्ग आहे, तर तो सदवर्तन कधीही काय करे, सोडू नये, कदाकाळी सोडू नये, चांगला मार्गच नेहमी धरावा असं त्यांनी या ओळीत सांगितले. तोंडाळासी भांडो नये, वाचाळासी तंडो नये, संत संग खंडो नये अंतर्यामी. जे तोंडाळ आहेत, जे काय आहे तोंडाळ म्हणजे वाटेल ते बोलणारे लोक आहेत, भांडकुदळ आहेत, तर त्या अशा लोकांशी किंवा व्यक्तीशी असेल त्या व्यक्तीशी कधी काय करे, भांडू नये, त्यांच्याशी बडबड पण करायला जाऊ नये. व्यर्थ बडबड करणाऱ्या वाचाळ माणसाशी तंटा याने भांडण कधी करू नये. जी संतांची जी संगत आहे, सज्जनांची जी संगत आहे ती कधीही तुम्ही काय मधीच खंडू नये, म्हणजे मध्येच सोडू नये, हे कायम लक्षात ठेवा. मनापासून जी झालेली संतांची जी मैत्री आहे ती देखील कधी सोडू नये, अशा या दोन ओळींचा अर्थ आहे. पुढे आहे, आळसी सुख मानू नये, चहाडी मनास आणू नये, शोधल्या विना करू नये कार्य काही. याचा अर्थ असा आहे की काम न करता ऐदीपणे, म्हणजे काम न करता नुसतं बसून खाणे, ऐदीपणे आळस करून आनंद घेऊ नये. आळसात हे कधीच सुख नसते. कुणाबद्दल उखाळ्या पाखाळ्या म्हणजे याचे त्याच्याबद्दल चहाड्या करू नये, दुसऱ्याबद्दल तर खोटे नाटे कधी बोलूही नये आणि ते मनातही आणू नये. संपूर्ण शोध जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत ते काम देखील करू नये आणि काम कधीही कोणतं अर्धवट ठेवू नये, असा या पाचव्या ओळीचा अर्थ आहे. पुढे बघा, सभेमध्ये लाजू नये, बाष्कळपणे बोलू नये, पैज होड घालू नये, काही केल्या. समर्थ रामदास स्वामी या कवितेमध्ये सांगतात की सभेमध्ये किंवा कुठल्या समूहामध्ये किंवा बैठकीमध्ये तुम्ही लाजू नका, मूर्ख दुर्बळ राहू नका, मोकळ्या मनानं तुमचं मन काय करा, तिथे हलकं करा. मनाने बोलावे परंतु बालिशपणे बोलू नये. लहान मुलांसारखं वायफळसारखं काहीही बाष्कळपणे बोलू नये. कोणत्याही प्रकारची जर पैज किंवा शर्यत लावली तर ती देखील लावू नये. कुणाशीही स्पर्धा करण्याची गरज नाही, कारण कुणाशी आपण स्पर्धा करू नये, असं या सहाव्या ओळीत सांगितलंय. कोणाचा उपकार घेऊ नये, घेतला तरी राखू नये, परपीडा करू नये, विश्वासघात. या सातव्या ओळीचा असा अर्थ आहे की कोणाचे उपकार सहजासहजी घेऊ नयेत आणि जर घेतलेच तर त्याची लगेच परतफेड करावी. उपकारातून लवकर उतराई व्हावे, दुसऱ्यांना दुःख देऊ नये, त्यांना काय करावे, व्यथित करू नये, त्यांना काय व्यथित करू नये.
कुणाचा जो विश्वासघात केला असेल तर बेईमानी ते तर मुळीच करू नये, असं त्या समर्थ रामदास स्वामींनी या 7व्या ओळीमध्ये सांगितले. व्यापकपण सांडू नये, पराधीन होऊ नये, आपले ओझे घालवू नये कोणा एकासी. तर 8व्या ओळीमध्ये ते म्हणतात की स्वतःच्या मनाचा मोठेपणा कधी सोडू नये. स्वतःचे जे मन आहे त्याचा मोठेपणा कधी सोडू नये. व्यापकपण म्हणजे मोठेपणा. पराधीन होऊ नये. पराधीन म्हणजे परावलंबी, दुसऱ्यावर अवलंबून राहणे, म्हणजे दुसऱ्यावर कधी अवलंबून राहू नये, परावलंबी होऊ नये. आपले ओझे घालू नये कोणा एकासी, म्हणजे कोणावरही आपल्या आयुष्याचे जे ओझे आहे ते काय करावे, लादू नये. स्वतः काय व्हावं, स्वावलंबी व्हावं, असा 8व्या ओळीचा अर्थ आहे. सत्य मार्ग सांडू नये, असत्य पंथ जाऊ नये, कदा अभिमान घेऊ नये असत्याचा. यामध्ये समर्थ रामदास स्वामी म्हणतात की सत्याचा मार्ग कधीही सोडू नये, तो नेहमी आकारावा, नेहमी सत्याच्याच मार्गाने जावे, खरेपणानेच वागावे, असत्याच्या किंवा खोटेपणाच्या मार्गाने जाऊ नये. खोटारडे जो पणा आहे त्याप्रमाणे कधीही वागू नये. तुमच्यावर कितीही वाईट प्रसंग आला तरी खोटारडेपणाने वागू नये. खोटेपणाचा जो काही कधीही वृथा अभिमान, जो खोटा अभिमान आहे खोटारडेपणाचा, तो अभिमानी बाळगू नये किंवा व्यर्थ विनाकारण गर्व करू नये. विनाकारण कधीही गर्व करू नये, कदा अभिमान घेऊ नये असत्याचा. 10वी ओळी आहे शेवटची, ती पहा. अपकीर्ती ते सांडावी, सत्कीर्ती वाढवावी, विवेक दृढ धरावी, वाट सत्याची. तर ह्या ओळीमध्ये ते सांगतात समर्थ रामदास स्वामी की अपकीर्तीला म्हणजे बेआब्रू, वाईट जी प्रसिद्धी आहे तर ती जी बेआब्रू किंवा तुमची वाईट प्रसिद्धी झालेली आहे तर त्याला बळी पडू नये. कुप्रसिद्धी नेहमी टाळावी. चांगली कीर्ती कशी वाढल यासाठी प्रयत्न करावे, चांगल्या प्रकारे प्रसिद्ध व्हावे आणि सारासार विचाराने विवेकाचे जे वर्तन आहे, विवेक म्हणजे चांगल्या विचारांचे जे वर्तन आहे ते सत्यामध्ये उतरवावे व सत्य मार्ग नेहमी पत्करावा. आजची जी ही समर्थ रामदासांची कविता आहे ती श्री दासबोध या पाठातून त्या म्हणजे या जे दासबोध आहे त्यांनी लिहिलेला जो ग्रंथ आहे त्याच्यातून उत्तम लक्षण हे त्यांनी ह्या ओळी त्याच्यातून घेतलेले आहेत. तुम्हाला जर आजची कविता व्यवस्थित समजली असेल, सेमी इंग्लिश आणि मराठी माध्यम त्यांच्यासाठी ही कविता आहे उत्तम लक्षण संत रामदास. ही कविता अतिशय सोप्या आणि साध्या पद्धतीने मी तुम्हाला याचा भावार्थ सांगितला. हा भावार्थ तुम्हाला व्यवस्थित समजलाच असेल. ठीक आहे, धन्यवाद.